राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभा निवडणूक काळामध्ये प्रचाराचा झंझावत पूर्ण केलाय. त्यांनी संपूर्ण निवडणूक काळामध्ये सभांचं शतक पूर्ण केलंय. या काळात त्यांनी एकूण 115 सभा घेतल्या. विशेष म्हणजे केवळ 52 दिवसात त्यांनी प्रचाराच्या 115 सभांचा पल्ला गाठलाय. महत्वाचं म्हणजे आता महाराष्ट्राचा प्रचार संपला असला तरी फडणवीसांना पक्षश्रेष्ठींकडून इतरही काही जबाबदारी दिली जाण्याची शक्यता आहे. ती जबाबदारी नेमकी काय आणि उपमुख्यमंत्र्यांचा निवडणूक काळातील हा प्रचाराचा कार्यक्रम कसा होता, आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीक्षा भेंडे दरगड आणि आपण पाहताय BAKHARLive. फडणवीस यांच्या या प्रचाराचा झंझावत सुरू झाला तो 26 मार्च पासून. याच दिवशी फडणवीसांच्या पहिल्या सभेचा प्रारंभ झाला आणि 18 मे रोजी शेवटच्या सभेत म्हणजेच भिवंडीत त्यांनी जनतेला संबोधित केलं. या सभांच्या माध्यमातून फडणवीसांनी सातत्यानं महायुतीचा भक्कम प्रचार केलाय. शिवाय महाविकास आघाडी आणि त्याहूनही विशेषतः उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांनी आक्रमक होऊन हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळालं. फडणवीसांची पहिली सभा 26 मार्च रोजी चंद्रपुरातून सुरू झाली होती. मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीची ही सभा पार पडली होती. तर त्यांची 50वी सभा ही नांदेड उत्तरमध्ये 22 एप्रिल रोजी झाली. फडणवीस यांनी केवळ 26 दिवसांमध्ये 1 ते 50 सभांचं अंतर पार केलं. तर त्यांची शतकी म्हणजेच 100वी सभा पुण्यातील शिवाजीनगरला पार पडली होती. पुढे 51 ते 100 हा सभांचा आकडा पार करण्यासाठी फडणवीसांना 15च दिवस लागले होते. याशिवाय भिवंडीत त्यांची जी शेवटची सभा झाली होती तीच त्यांची 115वी सभा ठरली. दरम्यान सलग एकूण 52 दिवस सभांचा हा धडाका सुरूच होता. विशेष म्हणजे या 52 दिवसात 115 सभा करतानाच देवेंद्र फडणवीस यांनी विविध माध्यमांना एकूण 67 मुलाखती दिल्या आहेत. यात 35 मुलाखती या मुद्रित माध्यमांना, 22 मुलाखती या इलेक्ट्रॉनिक माध्यमांना, तर 8 मुलाखती या डिजिटल माध्यमांना होत्या. तर 2 मुलाखती या त्यांनी राष्ट्रीय साप्ताहिकांनाही दिल्या होत्या. या संपूर्ण सभांमध्ये फडणवीसांची अनेक भाषणं गाजली, कारण या सभांच्या माध्यमातून त्यांनी कधी मोदींनी 10 वर्षात केलेल्या कामांचा पाढा वाचला तर कधी विरोधकांवर जोरदार टीकास्त्र डागलं. विशेषतः अलीकडेच त्यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेत पाकिस्तानचा झेंडा फडकवल्याचा आरोप केला होता. यावरूनही राजकारण चांगलंच तापलं होतं.
अरे बंधू भगिनींनो, या देशातली मतं कदाचित कमी पडतात म्हणून त्या ठिकाणी पाकिस्तानातनं राहुल गांधींकरता ट्विट केलं जातं, केजरीवालांकरता ट्विट केलं जातं. आम्हाला वाटलं होतं उद्धवजी तरी वेगळे असतील, पण बंधू भगिनींनो, उद्धवजींच्या पक्षाच्या रॅलीमध्ये मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी त्यांचा स्टार प्रचारक आहे आणि त्याही पेक्षा वाईट असं आहे की त्यांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे त्या ठिकाणी लहरवले जातात. बंधू भगिनींनो, पाकिस्तानचा झेंडा लहरवून या ठिकाणी जर मत मागण्याची वेळ आली तर त्याच्यापेक्षा राजकारणातनं निवृत्ती स्वीकारली पाहिजे.
फडणवीसांच्या सभांमध्ये नेमके कोणते मुद्दे त्यांनी उपस्थित केले होते ते आपण पाहूयात. मोदींनी 10 वर्षात केलेला विकास, राष्ट्रहित, आर्थिक मुद्दे, देशाच्या सुरक्षा विषयक मुद्दे, राज्य सरकारच्या माध्यमातून झालेल्या स्थानिक विकासाचे मुद्दे, हिंदुत्व अशा विविध बाबी त्यांच्या भाषणातून त्यांनी मांडल्या होत्या. या संपूर्ण 5 टप्प्यांमध्ये स्थानिक गरजेनुसार त्यांनी आपल्या निवासाचं मुख्यालय देखील ठरवलं होतं. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात नागपूर हे मुख्यालय फडणवीसांचं होतं. तिसऱ्या टप्प्यासाठी छत्रपती संभाजीनगर, जळगाव, पुणे अशा ठिकाणी त्यांनी मुक्काम केले. चौथ्या टप्प्यात प्रामुख्यानं फडणवीस यांचा मुक्काम हा पुण्यात होता, तर पाचव्या टप्प्यात त्यांनी मुंबईत रात्रीचा मुक्काम केला होता. हे झालं सभांचं. मात्र सभा झाल्यानंतरही कार्यकर्त्यांच्या भेटी, पदाधिकाऱ्यांच्या बैठका हे सत्र देखील फडणवीसांकडून सुरूच होतं. हे झालं महाराष्ट्रपुरतं. महाराष्ट्रात जरी फडणवीस यांच्या प्रचाराची जबाबदारी संपलेली असली तरी त्यांच्या कष्टाचं मोल राखत पक्षश्रेष्ठींकडून त्यांना आणखी एक जबाबदारी दिली जाण्याची शक्यता आहे आणि ती म्हणजे पुढील 2 टप्प्यात उत्तर प्रदेशच्या प्रचाराची जबाबदारी फडणवीसांना दिली जाऊ शकते असं बोललं जात आहे. याशिवाय संत वचन नावाचे संतांचे अभंग ओवींचा आधार घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं काम समाज माध्यमातून दररोज एका ग्राफिक्सच्या माध्यमातून मांडण्याचं काम सुद्धा फडणवीसांनी केलं. सुमारे 40 भागांची ही मालिका राहिली, जी आता 20 मे पर्यंत सुरू राहणार आहे. तर असा होता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निवडणूक काळातील प्रचाराचा कार्यक्रम. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.